भारतीयाने शांतपणा जर स्वीकारला नाही इथल्या असणाऱ्या विचारवंताने आपला आवाज बुलंद केला नाही सत्ता ही खऱ्या तुमच्या हातामध्ये सत्ता ही सर्वसामान्य माणसाच्या हातामध्ये आहे पण तोच जर चिडीमरीमध्ये विकत गेला जुनी म्हण होती राजा तशी प्रजा आता फक्त उलट झालेलं आहे की प्रजा तशी राजा आता ही मनमुक्ती झालेली आहे प्रजा तशी राजा प्रजा तर पैमान असेल तर राज्यकर्ता कुठला असणारा इमानदारीत राहणार आहे प्रजा जर बैमान असेल तर राजा कुठे इमानदार राहणार आहे त्याच्याही अंगात येते तसं नरेंद्र मोदीच्या अंगात येले आणि तो म्हणतो डोनाल्ड ट्रम्प कोण तो म्हणतो पुटीन कोण तो अमुक म्हणतो कोण आता डिसेंबरला त्यांनी सारा पुटीनला बोलवलंय पाच तारखेला येईल आणि आम्हाला हे हत्यार देते हत्यार देते हत्यार दे असं रडत रडत त्या ठिकाणी बसणार आत्ताचा असणारा हा जो काळ आहे आपण आपल्या प्रश्नावरती तर लढतो आरक्षणाचं असेल त्याच्यावरती लढतो अभिमानाचा आहे त्याच्यावरती लढतो बेरोजगारी आहे त्याच्या विरोधात लढतो पण त्याच्याचबरोबर जे प्रश्न नव्हते ते मोदींनी आता निर्माण केले हे लक्षात केलं